नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे कारण की आम्ही नाशिकच्या बाहेर आहोत. 400 किलोमीटर आम्ही आलेलो आहोत सांगलीमध्ये, सांगोला तालुका जत आणि बागलवाडीमध्ये आम्ही आहोत. जे मी तुम्हाला सांगितलं होतं, हे खिल्लारी सर आहेत, हे दोघं बंधू, त्यांच्या VNRच्या प्लॉटमध्ये आम्ही आहोत आणि त्यांच्यासोबतच हे सगळे जे इथले बागलवाडीतले सगळे जे आपले शेतकरी बांधव आहेत ते आणि ह्या सगळ्यांचे मार्गदर्शक म्हणजे हे आपले सगळे सिनियर आहेत. कशाने सिनियर आहेत तर VNRचे प्लॉट जे त्यांचे आहेत. सर, तुमचं सांगा नाव.
दत्तात्रय भजबळकर.
दत्तात्रय सर जे आहेत तर यांचा ह्या सर्व सर्व टीमचा एकजुटीने जे आपण जे म्हणतो ना शेती करायची असेल, सगळे काम वगैरे सगळं म्हणजे स्वतः सगळे जॉबला पण आहेत, बरोबर, आणि हे सगळं सांभाळता पण आणि उत्कृष्ट पद्धतीची शेती त्यांची चालू आहे. आणि किती वर्षाचा प्लॉट आहे आपला हा?
5 वर्ष.
5 वर्षाचा प्लॉट, उत्कृष्ट नियोजन. VNR मी जसं तुम्हाला सांगितलं, त्यांच्याकडे ज्या व्हरायटी आहेत, म्हणजे ज्या व्हरायटी आपण फक्त सांगत असतो, माझं स्वतःची फक्त तैवान पिंक आहे, पण त्यांच्या व्हरायटी जर बघायला गेलं तर पहिली व्हरायटी आहे VNR, VNRच्या नंतर तुमची आहे रेड डायमंड, रेड डायमंडच्या नंतर जार्वी रेड आणि जार्वी रेडच्या नंतर सर आत्ता सांगितलेली एक व्हरायटी G14 म्हणून आहे. जी विलास नाही म्हणत मी, G14 म्हणून व्हरायटी आहे. उत्कृष्ट काम चालू आहे. आणि तुम्ही जर बघितलं व्यवस्थित, जर तुम्ही नियोजन जर केलं तर किती बाय कितीची लागवड आहे सर ही?
12.
12 बाय 8ची लागवड आहे त्यांची. आणि तुम्ही जर व्यवस्थित नियोजन जर केलं तर तुम्ही सर यांचा माल वगैरे पण बघा, आता उन्हाळा चालू आहे, साधारणतः 15 मार्च आपण त्याला म्हणतो आणि 15 मार्चच्या याच्यात पण आता हे बघा, हे पेरू वगैरे आपला आपण बघितलं. आता सध्या तुमचा पेरू कुठे चालू आहे?
दिल्ली.
दिल्ली मार्केटला. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांना फक्त एकच बघायचं आहे, पेरूची शेती जेवढी तुम्ही पद्धतशीर पद्धतीने केली तर त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळतो. पण त्याच्यामध्ये नियोजन करताना आपल्याला माहिती आहे आपण सगळं नियोजन व्यवस्थित करतोय, पण तरी काही ठिकाणी जर आपण बघितलं तर जमिनीत जर समजा चुनखड जास्त असेल तर आपण बघतोय सगळं मेहनत तुम्ही व्यवस्थित करताय, सगळं होतंय, पण चुनखड असेल तर काय होतंय सर, तुम्हाला दिसलं ऑब्झर्वेशन की झाडं पिवळी होऊन जातं. म्हणजे मेहनत त्यांची कुठंच चुकत नाही आहे. नियोजन मी जे बघितलं तर बेस्ट ऑफ the best नियोजन आहे सर्वांचंच, बरोबर. पण काय होतंय त्याच्या अगेन्स्ट, नेचरच्या अगेन्स्ट गेल्यानंतर आपल्याला काय प्रॉब्लेम येतोय तर अपटेक करत नाही झाड, झाडाच्या जवळ सगळं पडलेलं आहे, बरोबर. गुटले सर आहेच, गुटले सर सांगत असतात. दुसरा जो विषय आहे पेरूच्या बाबतीतला तो म्हणजे निमॅटोडचा. आता आपण निमॅटोडचं पण बघितलं, निमॅटोडवरती पण निमॅटोडच्या सगळ्यात अवघड परिस्थिती म्हणजे सगळ्यात खतरनाक एक तर चुनखडयुक्त जमीन पेरूला घातक असणारं, दुसरा पॉईंट जो आहे तो निमॅटोडचा, बरोबर, आणि तिसरा जो असतो तो मिलीबगचा विषय. या तीन गोष्टींवरती जर तुम्हाला व्यवस्थित मात करता आली तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचे पेरू आजही दिल्ली मार्केटला तुमचं कसं चालू आहे?
90-100 रुपये.
90 ते 100 रुपये किलोने चालू आहे, बरोबर. म्हणजे हे या सगळ्या, बरं एकच नाही यांचं, एकच नाही आहे त्यांचं, डाळिंबाचं पण क्षेत्र आहे, बरोबर. डाळिंब आहे, डाळिंबाच्या नंतर अजून बघितलं आंबा, डाळिंब, चंदन, या सगळ्या मल्टी क्रॉपिंग ज्या आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं सगळं म्हणजे हातखंडा आहे. आता हेच नाही, आता हा तर प्लॉट आपण बघू शकतो. सर एकदा वरती पण चाला तुम्ही दोघं. हे आता हे तर चालू आहे, ही हार्वेस्टिंगची स्टेज दिसते, ही हार्वेस्टिंगच्या स्टेजमधला प्लॉट आहे. आणि दुसरा बघा आता हे छाटणी घेतल्यानंतर आहे ना एकदम जबरदस्त क्वालिटीचे. आता बघा बघा ते नियोजन किती जबरदस्त आहे. हा VNR बघा, हे हे त्याचं कॅनॉपी वगैरे जर बघितली तर सर किती किती सेटिंग आहे. ब्रांचेस मी बघितलं तर ह्या ब्रांचेस कमीत कमी 300च्या वरती ब्रांचेस आहे सेटिंग, बरोबर ना? 300 प्लस आहे. आणि याचंही नियोजन जर तुम्ही बघितलं तर एकदम प्रॉपर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. बेड वगैरे सर, बेडचं पण दाखवा, बेडचं नियोजन बघा. हे बेड, बेडची साईज, वॉटर मॅनेजमेंट, बरोबर? त्याच्यानंतर खाली असणारं सिंगल खोड, बरोबर? आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे असं करणं म्हणजे शेतकऱ्यांचं स्वप्न राहतं. म्हणजे मी आतापर्यंत बघितलेला, म्हणजे तुम्हाला शाबासकी, मी लहान आहे, शाबासकी देऊ शकत नाही, पण आतापर्यंत बघितलेला VNRचा बेस्ट जे झाड आहे ना, ह्या ह्या अशा पद्धतीने असायला पाहिजे. म्हणजे हे सगळं त्यांचं प्रॉपर नियोजन आहे तुमचं. आणि सर तुम्ही पण, त्यांचं नियोजन पण एकदम जबरदस्त आहे. तुमचं कुठे प्लॉट?
हा, इथं एक एक किलोमीटर, 1-1.5 किलोमीटर.
बरोबर. तर आज आम्ही इथं पोहोचल्यानंतर तुमच्याकडे आलो, आम्हालाही बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या. आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, मला फक्त येतं असा विषय नाही, तुम्हाला सगळ्यांना मिळून कुठं काय प्लस मायनस आहे, गुटले सर, आपण सगळ्यांना मिळून काय करायचं आहे, शेतकरी पुढे गेला पाहिजे, हीच आपण संकल्पना घेऊन आपण इथं आलोय. उद्या आपण सगळेजण कुठे भेटणार आहोत सर, एकदा तुम्ही सांगा परत एकदा.
त्रिमूर्ती मल्टीपर्पज हॉल, शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, इथं आपण भेटणार आहोत. एकदा नंबर सांगा जर कुणाला काही अडचण येत असेल तर.
कुणाला काही अडचण असल्यास तुमच्या संपर्कासाठी मोबाईल नंबर सांगत आहे. मोबाईल नंबर आहे 9881795937.
धन्यवाद सर, तुम्हाला भेटून आम्हाला खरंच छान वाटलं. नक्कीच भेटूया आता उद्या आपल्या उद्याच्या कार्यक्रमाला. धन्यवाद. सकाळी 8 वाजेला.